नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे आपल्या Marathi Sanchar यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी एसटी बसचे वेळापत्रक आणि हेल्पलाईन नंबर कसा बघायचा या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. परंतु मी या अगोदर देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे, एसटी बसचे वेळापत्रक मोबाईलवर कसे पाहायचे. तो देखील व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ देखील नक्की पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. आणि तसेच आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच Telegram Group नक्की जॉईन करा, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपलं गुगल प्ले स्टोअर ओपन करा आणि त्यामध्ये सर्च करा ST bus timetable Maharashtra. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला हे ॲप इन्स्टॉल करायचे आहे. या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण तिथून इन्स्टॉल करू शकता किंवा असं गुगल प्ले स्टोअरवर सर्च करून देखील आपण इन्स्टॉल करू शकता. तर मी इथे ॲपला ओपन करतो. ॲपला ओपन केल्यानंतर आपल्याला इथे भरपूर सारे ऑप्शन दिसतील. ह्या ॲपद्वारे तुम्ही आता इथे एसटी बसचा टाईमटेबल देखील पाहू शकता, तसेच एसटी बस स्टँडचा नंबर देखील पाहू शकता. तर आपल्याला इथे MSRTC unreserved buses ऑफलाईनवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला जिथपर्यंत म्हणजे आपल्याला म्हणजे कुठून तर कुठपर्यंत जायचं आहे, तर मला चिखली ते जालना जायचं आहे. इथे मी सर्च करतो आणि खाली टाकतो जालना. तर असं टाकल्यानंतर आपल्याला खाली सर्चच्या बटनावर क्लिक करायचं. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व टाईमटेबल इथे दिसेल, किती वाजता एसटी जाणार आहे चिखलीहून. तर चिखली ते जालना सकाळी 7:30, 8:15 असा इथे टाईम दिलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कुठेही जायचं असलं तर आपल्याला समजा इथून जालना ते मुंबई जायचं आहे, तर जालना सर्च करायचं, खाली मुंबई सर्च करायचं, मुंबई सर्च आणि सर्च बटनावर क्लिक करायचं. तर इथे आपल्याला दाखवल तर टाईम पण दाखवल आणि कोणत्या मार्गाने बस जाणार आहे हे देखील दाखवणार आहे. तर हे ॲप खरंच खास आहे आणि या अगोदर पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ देखील आपला व्हायरल झालेला आहे. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील नक्की पहा. तर आता ST bus stand number पाहण्यासाठी ST bus stand नंबरवर क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व एसटी बस स्टँडचे नंबर दिसतील. तर अशा प्रकारे तुम्ही एसटी बसचे वेळापत्रक आणि नंबर पाहू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते मला कमेंटमध्ये विचारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.